जर मी माझी पर्सनॅलिटी सारखा वागतो आणि समोरचा व्यक्ती पण समोरची पर्सनॅलिटी सारखा वागतोय, पण तो नाही दिसू शकतो ना, तर त्याच्यामध्ये त्याची पण चुकी नाही आहे, आपली पण नाही, ते भगवानने दिलेलं आहे.
हे वाक्य त्याच्या तोंडून का निघालं हे सांगतो मी, कारण की मी त्याला डायरेक्टली तोंडावर सांगितलं, हे तुझ्यामुळं घडतंय, तू घडवून आणत नाहीयेस किंवा तू त्याच्यावर पांघरून घालतोयस म्हणून मला माझी पर्सनॅलिटी दिसत नाही. हे मी त्याला डायरेक्टली बोललेलो आहे. तिसऱ्या आठवड्यात त्याला बोललेलो आहे मी. वैभवला आणि अरबाजला का आणलंय घरात हे जर लोकांना एक्सपेक्टेड आहे तर आम्हाला पण एक्सपेक्टेड होतं हे की आम्ही समोरासमोर उभा राहू.
सुरुवातीला रितेश सर नेहमी बोलायचे की निक्कीची परछाई जान्हवी, अरबाजचा परछाई वैभव. असे तुला कितपत योग्य वाटायचं?
यार, योग्य नव्हता तो, एक बॉन्डिंग होती, पण असं बोलत होते म्हणून मला पण वाईट वाटत होता, म्हणून मी वैभवला दूर केलं होतं की दूर हो. प्लॅनिंग पण केले होते, भांडणं करूया, काहीतरी करूया, पण झाला नाही. तर आपली गलती नाही त्याच्यामध्ये, पण असं वाटत नाही यार, कारण आतमध्ये मी सांगतो ना की आपण करतात तर ठीक आहे, पण जर वेगळा करायचं कोणाला तर तसं होणारच. बघा, पर्सनॅलिटी सगळ्यांची वेगवेगळी असते. जर मी माझी पर्सनॅलिटी सारखा वागतो आणि समोरचा व्यक्ती पण समोरची पर्सनॅलिटी सारखा वागतोय, पण तो नाही दिसू शकतो ना, तर त्याच्यामध्ये त्याची पण चुकी नाही आहे, आपली पण नाही, ते भगवानने दिलेलं आहे की तुमची पर्सनॅलिटी तुम्ही कसं दाखवतात.
सो
जसं इथे पण इतके लोक आहे, तर मी वेगळा दिसणार तर वेगळाच दिसणार, आणि जर सगळे ओरडले आणि मी ओरडलं तर ते पण वेगळा दिसणार. तर पर्सनॅलिटी डिपेंड करते. बाकी काय सावली अँड ऑल हे असं काय आहे नाही, आणि कोणी 2 आणि 1 पण नाही आहे, सगळे आपल्या आपल्या जागावरती 1-1 आहे.
हे वाक्य त्याच्या तोंडून का निघालं हे सांगतो मी, कारण की मी त्याला डायरेक्टली तोंडावर सांगितलं, हे तुझ्यामुळं घडतंय आणि हे सगळं जे लोकांना एक्सपेक्टेड आहे हे तू घडवून आणत नाहीयेस किंवा तू त्याच्यावर पांघरून घालतोयस म्हणून मला माझी पर्सनॅलिटी दिसत नाही. हे मी त्याला डायरेक्टली बोललेलो आहे. तिसऱ्या आठवड्यात त्याला बोललेलो आहे मी. आणि ते ऑब्व्हियसली ते कसं दाखवतील ह्या गोष्टी, कारण मी ओपनली डायरेक्टली बोललो आहे त्याला की बाबा तुझ्यामुळं काही गोष्टी घडत आहेत जे माझ्या इमेजवरती खराब होतं आहे, माझी इमेज खराब होती बाहेर. आणि त्याला हे माहीत होतं की काय घडतंय काय नाही, आणि तरी तो त्या गोष्टी करत होता.
हां, करत होता.
तर ते बाहेर लोकांना माहीत नाही की मी काय बोललोय किंवा मी किती प्रयत्न करत होतो. आणि मी ज्यावेळेस पण प्रयत्न केला त्यावेळेस त्याने एकदम लाईटली सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्यांनी कधी स्वतःहून पुढाकार घेऊन काही गोष्टी केल्या नाहीत. त्याच्यामुळे मी त्याला डायरेक्टली ब्लेम केलं तिथं, तिसऱ्याच आठवड्यात ब्लेम केलं मी त्याला. पण तरी पण मी कधी परत ते काढलं नाही की बाबा तू असं केलं, तू परत परत कुठल्या आठवड्यात बोललो नाही. पण त्याच्या ते लक्षात होतं की
सो त्याला कुठे तो गिल्ट वाटला असेल तू निघाल्यावर.
असायलाच पाहिजे, कारण की जर त्याला मी डायरेक्टली बोलतोय असं आणि त्याला जर ते गिल्ट नसेल तर मग जास्त डिफिकल्ट गेलं असतं मला. पण त्याला ते गिल्ट माहीत होतं की बाबा वैभवला आणि अरबाजला का आणलंय घरात हे जर लोकांना एक्सपेक्टेड आहे तर आम्हाला पण एक्सपेक्टेड होतं हे की आम्ही समोरासमोर उभा राहू. पण गोष्टी काही घडल्या नाहीत तशा.
त्यालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. बट ठीक आहे, आता तो त्याचा त्याचा गेम खेळत होता, तो आणि निकी जे गेम खेळत आहेत त्याला तर माझा काही सपोर्ट नव्हताच पहिल्यापासून. पण ठीक आहे, त्यांची त्यांची चॉईस आहे.